पण हा गाव नेमका कोणता होता, त्याचं काही नाव वगैरे आहे का असं प्रश्न सुद्धा तर
होता. पाथर्डी पाथर्डीच्या कुठलं तरी ते गाव होतं. आता
तुम्ही तुम्ही राजीनामा दिला आहे,
रोहित पवार
हा
आज राज्यपालांकडे.
रोहित पवार असं म्हणलं की शरद पवार यांचं चिन्ह आणि पक्ष काढून घेतल्यानंतर पुन्हा आम्ही नावासोबत आलेलो आहे. शरदचंद्र पवार साहेब यांच्या नावासोबत आम्ही पुन्हा नव्यानं आलेलो आहोत.
एक मिनिट.
रोहित पवार असं म्हणतात की पक्षाने चिन्ह काढून घेतल्यानंतर पुन्हा आम्ही शरद पवार यांच्या नावासोबत आलेलो आहोत. कसं पाहता?
मला एक सिनेमा आठवतो. आता जर समजा अमिताभ बच्चन आणि शशी कपूर इथे असते तर अमिताभ बच्चन हे म्हणाले असते, तुम्हारे पास क्या है? हमारे पास गाड़ियां है, हमारे पास मंत्री है, हमारे पास गवर्नमेंट है, सत्ता है हमारे पास, पार्टी है हमारे पास, चिन्ह हमारे पास, तुम्हारे पास क्या है? तर शशी कपूर म्हणाले असते, हमारे पास शरद पवार है.
बरं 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 सर, एक एक महत्वाचा प्रश्न आहे.
एक महत्वाचं एक एक महत्वाचं
उपहासात्मक सर,
जरांगे जरांगे पाटील म्हणतायत की
की जर नाशिकमधून
उपहासात्मक ही टीका करताना उप- उपहासात्मक ही टीका करताना
अरे एक मिनिट, जरांगे पाटील ज-
हा,
उपहासात्मक तुम्ही ही जी आता टीका केली त्या टीकेला धरूनच प्रश्न आहे.
कुठला?
म्हणजे आता जी तुम्ही म्हटला की मेरे पास शरद पवार आहे, खरं तर ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडला त्यावेळेस खऱ्या अर्थानं साथ देण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केला होता, असं सातत्यानं व्हिडिओ सोशल मीडियामध्ये
हा
अरे गंमत जी आहे हे तेवढ्यापुरतीच घ्या ना.
राष्ट्रवादीकडून व्हायरल केले जातात.
आता सिनेमामध्ये जे झालं होतं, तर आता तुम्ही रोहित पवार म्हणता की तुम्ही सगळं घेतलं पण आमच्याकडे शरद पवार साहेब आहेत.
हा
तर त्यावेळेस त्या सिनेमातला एक तो सीन होता आणि शशी कपूर म्हणतो की मेरे पास माँ है, तसं हे म्हणतात की मेरे पास शरद पवार है और
बरं sir
तुम्ही तुम्ही
इनके पास सारा पास.
sir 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 आज जरांगे पाटील नाशिकमध्ये आहेत, ते म्हणतात मंडल आयोगाला चॅलेंज करणार नाही, पण जर भुजबळांनी अध्यादेशाविरोधात भूमिका घेतली तर मात्र मंडळ आयोगाला चॅलेंज करणार.
तुम्ही नाशिकमधून जर लोकसभेसाठी
तुझी हिंमत असेल ना, तू खरा पाटील असेल तर जरांगे तू मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे संपवून दाखव मंडल आयोग.
हा हा हा
आणि एवढी तरी तुला अक्कल पाहिजे की तुला ओबीसी म्हणून आरक्षण पाहिजे आणि त्या ओबीसी आरक्षणाचा निर्माता हे मंडल आहे.
हम्म
मग तिकडे त्याला खलास करणार म्हणून सांगतो आणि मग इकडे कसं काय राहणार ओबीसी?
हम्म
एवढी सुद्धा अक्कल नाही त्या माणसाची, काय बोलायचं आहे?
ठीक आहे, तुम्ही तुम्ही सर एक एक शेवटचा प्रश्न, एक एक शेवटचा प्रश्न, एक शेवटचा प्रश्न.
चलो चलो, क्या हिंदी में क्या चाहिए बताए. चलो नो.
अलग से कैबिनेट ली जा रही है जो सोलह सत्रह तारीख को.
सोलह पंद्रह सोलह तारीख को मेरे ख्याल से जो है विधानसभा का अधिवेशन होगा और उसमें मैं जो मेरे पास जो मालूमात है उसके हिसाब से जो मराठा समाज को अलग से आरक्षण देने की जो है कोशिश फिर से हो रही है, अलग से कानून बनाना बनाया जा रहा है और हम तो पहले से बोल रहे हैं कि भाई उनको अलग से आरक्षण दे दो मराठा समाज को, मगर बैकडोर एंट्री से जो है ओबीसी को उसमें मत घुसाओ, हमारा यही कहना है.
हम्म. हम्म. बरं, ते जरांगे पाटील म्हणतायत की भुजबळ जे आहेत ते मगरूर आहेत आणि नाभिकांची माफी ते मागत नाही.
लोक लोकसभा
त्याला मी उत्तर दिलं ना तुम्हाला, मराठी
ठीक आहे. एक
बस बस बस.
समजतं आपण मराठी आहे ना,
एक महत्वाचं लोकसभा हा.
हा.
मग मराठी सांगितलं ना मी सगळं नाभिकाने काय झालं ना, मग आता परत परत
एक नाही नाही
नाही नाही पण ते जरांगे
त्याला
लोक
पाटलांनी विधान केलंय भाषणामध्ये.
विचार ना, त्याला विचार ती पत्र तू आहात,
साहेब, एक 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 लोकसभेसाठी प्रश्न साहेब, एक लोकसभेसाठी प्रश्न.
बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. अजित पवार गटात अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करण्याची शक्यता आहे, तर कसं पाहता?
मला त्याची काही माहिती नाही, वर्तमानपत्रातून वगैरे.
Thank you sir.
नाशिकमध्ये लोकसभेसाठी नाशिक
रोहित पवार जी ने कहा है कि हमारे पास शरद पवार जी का नाम है, उसके बारे में क्या कहना चाहिए?
चलिए
सर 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 हिंदी में
अब मराठी में बोलता बोल.
नाशिक नाशिकमध्ये नाशिकमध्ये जर
बस बस बस.
बस, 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 बस.
तुम्ही नाशिकमध्ये शाहू छत्रपती नाही नाही शाहू जरांगे नाही, लोकसभेसाठीचा प्रश्न आहे की शाहू छत्रपती हे जर नाशिकमधून येणाऱ्या काळात तयारी करत असतील तुमच्या विरोधात,
अरे थोडे नाशिक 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 आणि काय जरांगे जरांगे लावले का? अरे त्यांना म्हणा राहा उभे, कोणाला ज्या राहायचे त्यांना राहा उभे. आता लोकशाही आहे, त्याला काय करणार का? कोण उभा राहणार आहे?
शाहू छत्रपती कोल्हापूरचे त्यांची जी स्वतःची संघटना आहे ती इथे तयारी करते.
असं आहे की ते
SAMBHAJINAGAR.
Sambhajinagar.
कोल्हापुरात असतात, कोल्हापूरमध्ये ते त्यांची गादी आहे, तिकडे ते उभे राहतील ना, तर नाशिकला कशाला येतील गादी सोडून?
Thank you.